नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दिनेश कोळी. Shanu aai Farm या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक खूप उपयोगी आणि सहज उपलब्ध असलेली गोष्ट पाहणार आहोत. जळालेल्या लाकडांची जी राख असते तिचा उपयोग आपण आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये कसा करू शकतो याच विषयावरती आपण चर्चा करणार आहेत. मित्रांनो, जळालेल्या लाकडांची राख जणू आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये सोन्यासमान आहे. जळालेल्या लाकडांची राख आणि माती एकत्र करून कोंबड्यांसाठी डस्ट बाथ तयार करा. यामुळे उवा, माइट्स, बाहेरील कीटक नैसर्गिकरित्या कमी होतात. या राखमुळे कोंबड्यांची पिसं स्वच्छ, चमकदार आणि शरीर निरोगी राहतं. शेडमधला वास कमी करण्यात महत्त्वाची भूमिका निभावणारी ही राख. राखेत नैसर्गिक दुर्गंधी कमी करण्याची क्षमता असते. शेडमध्ये थोडी राख पसरवल्यास वाईट वास कमी होतो आणि जागा कोरडी राहते. स्वस्त व सोपा आणि नैसर्गिक उपाय. महागड्या केमिकल्सवर पैसा खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी मिळणारी स्वच्छ नैसर्गिक लाकडाची राख उत्तम पर्याय आहे. मित्रांनो मित्रांनो याच्यानंतर लक्षात ठेवण्याच्या काही गोष्टी आहेत. नेहमी स्वच्छ आणि नैसर्गिक लाकडाची राखच वापरा. त्यानंतर प्लास्टिक, रंग किंवा रसायन लावलेल्या लाकडाची राख कधीही वापरू नका. राख जास्त प्रमाणात देऊ नका. हलकं प्रमाण पुरेसं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना काही त्याचा त्रास होणार नाही. अशी नवनवीन प्रकारची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. इंस्टाग्रामवरती तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो फॉलो करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. जेव्हा तुमचे कोणी मित्र असतील पोल्ट्री फार्म करणारे, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.